नमस्कार, मी संजय पाटील, दायटी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. विराट अ, ही व्हरायटी मी पहिल्यांदाच लावलेली आहे. याची माहिती मला सगळी यूट्यूबवरच मिळाली आणि यूट्यूबवर बघितल्यानंतर अ, जी माहिती मिळाली ती जरा बरी वाटली, म्हणून मी ही व्हरायटी निवडली. आणि याची म्हणजे वेल वगैरे अजून चांगले आहेत. आज अ, साठ बासष्ट दिवस झालेत पूर्ण आणि ॲव्हरेज पण चांगलं मिळालं याचं. सहा किलोपर्यंत ॲव्हरेज गेले. आता अजून पाच सहा दिवस बाकी आहेत. ह्याची अं, बियाचेच पाकिट आणून लावलेले आहेत, रोप वगैरे काय लावलेलं नाही. उगवण क्षमता पण चांगली झाली तिची. आणि ह्याचा आता मार्केटला पण व्यापारी जरा मागणी चांगली आहे, कारण इतर अं, ह्याच्यापेक्षा एक दोन रुपये मागणी जास्त आहे. क्षेत्र मी लागण केलेले आहे बारा पाकिट, दोन एकर क्षेत्र आहे. अं, यात ॲव्हरेज मला अंदाजे तरी पन्नास टनची अपेक्षा आहे. व्यापाऱ्यांचे विजिट झालेले, आता अजून चार पाच दिवस बाकी आहेत म्हणजे अं, आणि व्यापाऱ्यांचे बी म्हणणं आहे की पन्नास ते साठ टन माल निघेल. व्हरायटी ही व्हरायटी चांगली आहे, लावायला काय हरकत नाही शेतकऱ्यांनी, पण पाण्याचं ही व्यवस्थापन जर व्यवस्थित केलं तर अं, उत्पन्न चांगलं निघू शकते. धन्यवाद.